दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. पिकअप खरेदी विक्री करणारा वणी येथील दलाल एजंट मानसी अपार्टमेंटमध्ये राहणारा संदीप शिंदे याच्यावर एका आदिवासी युवकाच्या पिकअप गाडीची परस्पर विक्री करत नव्वद हजार रुपयांच्या फसवणुकीची तक्रार वणी police ठाण्यात लेखी स्वरूपात देण्यात आली आहे. संदीप शिंदे याने संगमनेर येथील रहिवासी असलेला आदिवासी युवक अमोल खांडवी याला मी पिकअप खरेदी विक्री करतो, तुला तुझी गाडी विकून देण्यास सहकार्य करतो असे सांगत मला या व्यवहारात कमिशन द्यावे लागेल असे सांगून संगमनेर येथून गाडी घेऊन गेला व नंतर अमोल खांडवी याची पिकअप क्रमांक एम एच एक्केचाळीस जी तेरा त्रेसष्ट हिची परस्पर विक्री केल्याचे समजल्यानंतर त्याने संदीप शिंदे याच्याशी वणी येथे त्याने दाखवलेल्या राईस मिल येथील कार्यालयात जाऊन वेळोवेळी भेट घेत राहिलेल्या रकमेबाबत विचारणा केली. मात्र संदीप शिंदे याने नेहमी उडवाउडवीची उत्तरे दिली व त्याने त्याचा मोबाईल नंबरही बंद करून ठेवला. संदीप शिंदे याने आपली फसवणूक केल्याची खात्री झाल्यानंतर आदिवासी शेतकरी अमोल खांडवी याने वणी police ठाण्यात धाव घेत संदीप शिंदे विरुद्ध फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली आहे.
अमोल सदाशिव खांडवे, राहणार संगमनेर, तालुका वणी, जिल्हा Nashik. मी माझे पिकअप एम एच एक्केचाळीस जी एकाहत्तर ए एम एच एक्केचाळीस जी तेरा त्रेसष्ट संदीप शिंदे नावाच्या एक एजंट आहे, गाडी खरेदी विक्री करतो तो माणूस, त्याच्याकडे मी दिली होती. तो मला बोलला होता की तुझ्या गाडीची मी विक्री करून देतो आणि माझं मला कमिशन तू देऊन टाक जे असेल ते. त्यानंतर त्यांनी मला तो असा बोलला होता की जे गाडीच्या विक्रीचा जो पैसा होईल त्याच्यामध्ये मला दहा ते वीस हजार रुपये तू कमिशन काढून दे. पण मग मी त्याच्याकडे गाडी दिल्याच्यानंतर मला असं कळलं की त्यांनी ती गाडी माझी परस्पर त्यांनी ते विकून टाकली. आणि मग नंतर मी चौकशी केली, त्यांनी मला थोडे थोडे करून सत्तर हजार रुपये दिले. गाडीचा त्यांनी नंतर व्यवहार केला, तो पूर्णपणे झाला होता की एक लाख एकसष्ट हजाराचा त्यांनी व्यवहार केला की तो मला बोलला की तुला मी एक लाख साठ हजारच्या आसपास तुला मी पेमेंट करून देईल. म्हणलं ठीक आहे, म्हटलं मला काय अडचण नाही, मी एक तर राहतो आदिवासी भागामध्ये आणि आपण गरीब माणूस आहे, शेतकरी माणूस आहे. मग तो मला बोलला की तुला मी एक साठ हजार रुपये आणून देतो, एकशे एक लाख साठ हजार रुपये तुला मी देतो त्या गाडीचे करून. मग त्यांनी फक्त मला थोडे थोडे करून दहा दहा वीस हजार असे करून त्यांनी फक्त मला नाही का सत्तर हजार रुपये दिले. आणि त्यांनी आता मला हजार रुपये ए नव्वद हजार रुपये त्यांनी मला आता लटकवले.
मग आता मी जेव्हा त्याला फोन केला, त्याच्या घरी गेलो, तेव्हा तुम्हाला नुसतं उडउडीचे उत्तर देतो आहे की तुला मी तुझं पेमेंट आज करतो आहे, उद्या करतो आहे, परवा करतो आहे. असं करता करता जवळजवळ सहा महिने झाले, त्यांनी माझा फोन पण नाही उचलला आणि काहीच नाही. तर मी या गोष्टीमध्ये मी आज सकाळी वणी police स्टेशनला गेलो आणि मी तक्रार नोंदवली, जाहीर नोंदवली की म्हटलं मला या गोष्टी तुम्ही जरासं न्याय मिळवून द्या. आणि मला हे पण कळलं की या व्यक्तीने की माझ्याकडनंच नाही, हे बरेच हे आदिवासी खेड्यातले जे शेतकरी वर्ग आहे किंवा जे असे फायनान्स कंपन्या आहेत त्यांच्याकडनं खोटे कागदपत्र दाखवून त्यांनी नुसतं लोन सँक्शन करून घेतलेलं आहे पूर्णपणे. आणि आदिवासी लोकांकडनं त्यांनी मूर्खपणाने पूर्णपणे त्यांनी नुसते पैसे लपवलेले आहेत. हे असं मला कळालं जेव्हा, तेव्हा मी त्याला की म्हटलं की म्हटलं तेव्हा मला जेव्हा कळलं तेव्हा मी डायरेक्ट वणी police स्टेशनला गेलो आणि तक्रार त्याची नोंदवलेली आहे. हां, आणि कृपया फक्त मी पुढे जशी मी आता तक्रार जशी नोंदवली त्याच्याकडे मी जाहीर म्हणजे लेटर हेड पूर्णपणे त्यांच्याकडे दिलेलं आहे. तर मला फक्त कृपया वणी police स्टेशनकडनं की या व्यक्तीच्या सदर जी व्यक्ती आहे त्याच्याकडनं मला पूर्णपणे न्याय भेटावा आणि माझी जी अमोल म्हणजे जी माझी जी फसवणूक झालेली आहे त्याबद्दल मला पूर्णपणे त्यांनी न्याय द्यावा.
सदरील प्रकरणाचा अधिक तपास वणी police करत असून आदिवासी बांधवांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन फसवणूक करणाऱ्या एजंट संदीप शिंदे यांची जिल्हा police अधीक्षक यांनी चौकशी करून कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी दिंडोरी तालुक्यातील विविध आदिवासी संघटनांकडून करण्यात येते. सतीश इंद्रेकर, दक्ष न्यूज, वणी.